जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करण्यासाठी रांगा मिरज शहरातून जयश्रीताई कुरणे यांचा तर एरंडोली गावातून शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश समीतदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश संपन्न सांगली जिल्ह्यामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेशाची श्रंखला सुरूच असून प्रदेशाध्यक्ष दादा कदम यांच्या धडाडीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना पक्षातील ग्रामीण तसेच शहरी भागातील अनेक मातब्बर नेते प्रवेशाच्या वाटेवर आहेत मिरज शहरातून आज भाजप महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष जयश्रीताई कुरणे यांनी महिला समर्थकांच्या सोबत जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला तर मिरज पूर्व भागातील एरंडोली गावातून असंख्य कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीतादा कदम यांच्या हस्ते प्रवेश पार पडला यावेळी माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते माननीय महादेव यांनी माजी नगरसेवक आनंद देवमाने समीर मलगावे जिल्हा प्रमुख आनंदसागर पुजारी शहर जिल्हा अध्यक्ष डॉ पंकज मेहत्रे अनुसूचित जाती जमाती जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर शिवलिंग मेंढे सुशील माळी विनायक शेरबंदे कासम मुल्ला विनायक रुईकर जयसिंग चव्हाण सोनी संचालक अमरदादा पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते जनसुराज्य शक्ती पक्षाच्या प्रवेशासाठी रांगा लागल्या असून लवकरच आणखी मोठे धमाके पाहायला मिळतील असे सूचक वक्तव्य समितादा कदम यांनी केले आहे माजी नगरसेविका आणि प्रभाग समिती सभापती आदरणीय जयश्रीताई कुर्णे यांचा आज या ठिकाणी शक्ती पक्षामध्ये आज प्रवेश झाला निश्चितच एक चांगल्या पद्धतीचं कार्य महिलांमधनं एक संघटन असं अतिशय चांगलं कार्य असणाऱ्या या जयश्रीचा पक्षात प्रवेश झाल्यामुळं एक वेगळ्या पद्धतीची वेग ही चालना मिळेल त्यात निश्चित मला काय शंका वाटत नाही त्याचबरोबर आमच्या या ठिकाणी आणि त्यातही कदम या ग्रामीण भागातनं ज्या आमच्या भगिनी आहेत त्या सातत्यानं कशा पद्धतीनं महिलांच्या माध्यमातून पक्ष संघटना मजबूत केली जाईल याचा प्रयत्न त्यांच्याकडनं सातत्यानं होत आहे असं जेशी त्यांच्या साथ मिळाल्यामुळे त्यांनाही शहराने ग्रामीणमध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याची एक खूप संधी मिळणार आहे या सर्वच पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांचं पक्षामध्ये पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने कार्य करतील हे आम्ही सगळे जनताना एक चांगली ताकद देऊ पक्ष संघटना कशी वाढेल या दृष्टिकोनातून एक चांगला प्रयत्न करू पक्षाध्यक्ष आमचे नेते आदरणीय डॉक्टर जनतेपूर साहेब यांच्या माध्यमातून पक्षाचा लवकरच मेळावा घेऊन सर्वच पदाधिकाऱ्यांचे बहुचार प्रतीक्षित असं पदाधिकार पदं वाटप आणि सगळं आम्ही करणार आहोत तरीही आम्ही लवकर या मुक्तीतून निवडून हा विषय संपवणार आहोत त्यामुळं पक्ष संघटनेला अजून वाटचाल व्यवस्थित चालू आहे आणि एक जोमानं प्रवेशाच्या रांगा चालू आहेत मी मध्येच सांगितलं आहे की धमाका होणार देवमाने साहेबांच्या माध्यमातला जाणार पूर्णिमेनींच्या माध्यमातून झाला अजूनच लवकर काही धमाके अजून होणार आहेत आपण सगळे बघा एक पक्ष संघटनेवर माहिती सरकारवर विश्वास ठेवून अशा काम कामामध्ये सगळ्यांनी पक्षात सहभागी झालेले आहेत आणि मला त्याबद्दल मनापासून आनंद आहे सर्वच पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी पक्षावरती विश्वास ठेवून एक सर्व माध्यमांसारखे ज्येष्ठ मार्गदर्शक अशा सर्व प्रमुख नेत्यांशी चर्चा करून काही लोकांचा चांगला प्रवेश करून एक प्रवेशाची हे सातत्या असणार हे सातत्य चालू ठेवलं आहे त्यामुळे मी सगळ्यांनाच निघालेल्या पक्षातल्या सर्वच कार्यकर्त्याला नेते मंडळींना स्वागत करून त्यांना नव्यानं जोमानं कामाला लागण्याची त्या ठिकाणी विनंती करतो